जय हिंद सर्व विद्यार्थी मित्रांना. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती नुकतीच 17,441 पदांची घोषित झालेली आहे व या पोलीस भरतीमध्ये एक वयवाढी संदर्भात खूप संभ्रम सुरू आहे की पोलीस भरती तर आली, पण बऱ्याच उमेदवाराचे वय 30 प्लस, 33 प्लस असे झालेले आहेत आणि सुमारे 150 ते 200 आमदारांचे पत्र, निवेदने विविध लोकप्रतिनिधीमार्फत आमदार, खासदार, विधान परिषद सदस्य प्रत्येकाला मी आणि महाराष्ट्रातील बऱ्याच मुलांनी आपल्या यूट्यूबवर, टेलिग्राम सहकार्यामार्फत दिलेली आहेत. परंतु प्रत्यक्षात आझाद मैदान इथे आंदोलन करून देखील गृह अप्पर सचिव यांना भेट देऊन देखील पण यामध्ये संभ्रम दूर होत नाही आहे, म्हणजेच की मागणी पूर्ण होत नाही आहे. ही पोलीस भरती फक्त वयवाढीच्या मुद्द्यावर निघलेली आहे, कारण की मी ज्यावेळेस स्वतः DGP साहेबांना भेटलो, गृह सचिव साहेबांना भेटलो आणि गृहमंत्री फडणवीस यांना भेटलो, यांनी सगळा नकार दिला होता पोलीस भरतीला. परंतु लोकप्रतिनिधीमार्फत दबाव टाकून थोडा पाठपुरावा करून ही पोलीस भरती आलेली आहे. परंतु ज्या वयवाढीच्या मुद्द्यावर ही पोलीस भरती निघाली आहे, तुम्हाला माहिती असेल की सामान्य प्रशासन विभागामार्फत एक GR आला होता, ज्याच्यात 2 वर्ष कमाल वयोमर्यादा वाढवण्यात आलेली होती. या GRनुसार यांनी पोलीस भरती प्रदर्शित केली, त्याबद्दलच आपण पाठपुरावा केला, पोलीस भरती झाली. परंतु प्रत्यक्षात पोलीस भरती 31 डिसेंबरच्या आत जर आली असती तर बऱ्याच उमेदवारांच्या यात नुकसान झालं नसतं. आता विषय असा झालेला आहे की फॉर्म सुटले, परंतु वयोमर्यादेसाठी खूप मोठा संभ्रम आहे. पण याबद्दल सतत पाठपुरावा सुरू आहे, परंतु शोकांतिका आहे की मुले घराच्या बाहेर निघत नाही. तर माझी विनंती आहे महाराष्ट्रातील मुलांना की तुम्ही घरी बसून राहू नका. सरकार यावर नकारात्मकता दाखवत आहे प्रत्येक वेळी. आज पण मुले मुंबईत गेलेली आहे, काल पण गेली, 2 दिवसा अगोदर आंदोलन पण झालं आझाद मैदान मुंबई येथे. सुमारे 50,000 मुलांचा विषय असेल वयवाढीचा, परंतु प्रत्यक्षात 120-130 मुले तिथे आलीत. ही खूप मोठी शोकांतिका आहे. तर तुम्ही जर विचार करत असेल की सरकार फुकट काही देणार आहे, तर फुकट देणार नाही आहे. यासाठी तुम्हाला समोर या लागेल, पाठपुरावा करा लागेल. वयवाढी संदर्भात मी, माझी टीम आहे, त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. तुम्ही सर्व एकत्र या, आपण एक लढा उभारू परत. आणि गोरगरिबांची मुले आहे, समोर इलेक्शन आहे, सरकारला काही घेणं नाही तुमच्याशी. समोर निवडणूक आहे, तर आपली मागणी खूप मोठी आहे आणि रास्ता आहे. आपण काही त्यांना भीक मागत नाही आहोत, आपला हक्क मागत आहोत. तर ही वेळ आपल्यावर याकरिता आली की पोलीस भरती ही 2022-23ची आहे आणि ही सध्या 24मध्ये राबवत आहे. त्यावेळेस तुमचं वय पात्र होतं, GRनुसार तुम्ही पात्र होते. शासनाने विलंब केला, यात तुमची माझी चूक नाही आहे.
मी तुम्हाला एकच विनंती करतो, आता पण वेळ गेलेली नाही आहे, आपल्याकडे हा महिना पूर्ण आहे, म्हणजेच की 31 मार्चपर्यंत अर्ज भरायचा कालावधी आहे आणि येणाऱ्या 4 दिवसामध्ये जर आपल्याला काही याच्याबद्दल सकारात्मक बातमी आली नाही तर आपण एक काही रणनीती करू, म्हणजेच की एक आमरण उपोषण किंवा अजून काही रस्ते आहेत की ज्यांनी आपल्याला न्याय भेटला पाहिजे, सर्वतोपरी आपण प्रयत्न करू. मी तुम्हाला हेच सांगायसाठी व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्ही घरी बसू नका, सर्व एकत्रित या, त्याशिवाय आपली मागणी पूर्ण होणार नाही. तुम्हाला वाटत असेल की कोणी येईल तुमची मदत करेल तर कोणाला गरज नाही आहे. कोणी यूट्यूबर असो की कोणत्या अकॅडमीवाले असो, यांना काही घेणदेण नाही आहे. परंतु काही ठराविक लोकं आहेत जे पुढे आलेले आहेत यूट्यूबर, ज्याच्यामध्ये Harde sir, helping Ganesh sir, JS studio sir आहेत, असे काही 3-4 चॅनलवाले आहेत जे आपल्याला समर्थन करत आहे. परंतु इतर लोकांना काही घेणं देणं नाही आहे. तुम्ही त्यांना कमेंट करता, ते साधे उत्तर पण देत नाही. आणि हे काही ऑनलाईन पोपट आहे यूट्यूबर, तुम्हाला माहीतच असेल, दोघांचे नावं ते दोन फक्त बोलतात, प्रत्यक्षात ते विद्यार्थ्यासाठी काही करत नाही. असो, मी काही कोणावर टीका टिप्पणी नाही करत आहे, परंतु त्यांनी विद्यार्थ्यांबद्दल या संदर्भात विचार करायला पाहिजे. त्यांच्या जीवावर हे लोकं पोट भरतात, परंतु शोकांतिका आहे की प्रत्यक्षात त्यांची मदत कुणी करत नाही, गोरगरीब मुलांचा विचार केला जात नाही. चला ठीक आहे, धन्यवाद. एकच मागणी ठेवतो की घरी शांत बसू नका, आपले लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार यांना हा विषय समजून सांगा. 3 मार्च 2023चा जो GR आहे तो GR 31 December 23पर्यंत वैध होता. त्याची कालमर्यादा 3 महिने जर वाढवली 31 मार्च 2024पर्यंत तर राज्य राखीव पोलीस बल असो किंवा जिल्हा पोलीस असो, इथे प्रत्येक ठिकाणी तुम्ही पात्र व्हाल. आणि कोणाचं वय 25 प्लस आहे, कोणाचं 58 28 प्लस आहे, कोणी 33 प्लस आहे, कोणी 30 प्लस आहे. राज्य राखीव पोलीस बल, जिल्हा पोलीस या ठिकाणी जे वयोमर्यादा आहे यात तुम्ही पात्र होऊ शकता जर तो GR 3 महिने समोर गेला तर. तर गृहमंत्री फडणवीस साहेब, शिंदे साहेब यांना माझी विनंती आहे की याबद्दल दखल घेण्यात यावी, इतकीच मी मागणी करतो तमाम महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या युवकांमार्फत. धन्यवाद. जय हिंद.